नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत कुमठे गावामध्ये नरसिंह देवाच्या यात्रेनिमित्त भव्य असं बैलगाडा शर्यत या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. तर त्यातल्या बऱ्याच बैलजोडींची आज आपण खास मुलाखत बघणार आहे. आता आपल्यासोबत एक बैलजोडी आहे आणि त्याचे ओनर आहेत, त्याचे मालक आपल्यासोबत आहेत. दादा, आपलं गाव कुठलं, आपलं नाव, आपला परिचय?
गाव तासगाव दुरची आणि ह्याचं नाव harnya आहे.
बर,
ते दोन तीन फाट्या पळाला आहे, आता इथं पळवायला आणला आहे.
अच्छा, harnya नाव आहे.
harnya नाव आहे.
बर, ह्या बैलाचं नाव?
ह्याचं नाव बारशा नाव आहे.
बर,
ह्यो तासगाव तुरचीतला ह्यो पहिल्यांदा पळवाय आणला आहे.
पहिल्यांदा मैदानाला आलाय.
हां, पहिल्यांदा आला आहे.
बर बर, कधी याचं सुरुवात कधी ह्या तालीम कधी दिला काय?
ह्याला एक सहा महिने झाले ह्यो चालू आहे.
सहा महिने झालं.
हां, चालू आहे.
बर बर, आतापर्यंत किती स्पर्धा झाल्या?
ह्याचा एक दोन तीन ठिकाणीच पळाला आहे, पण तिथे नंबर केलेली.
नंबर केलाय.
हां,
बरं, याचं प्रशिक्षण तालीम रोज असते का कसं काय?
नाही तर रोज नसत्या, एका आठवड्यात एक दोन तीन वेळा असत्या.
दोन तीन वेळा असते.
हां हां, राऊंडला मग आवता तिकडं मेहनतीला.
राऊंडला नेत आहे सगळीकडे. बर बर, शेती कामात सुद्धा वापरताय?
शेती कामात बऱ्यापैकी नाही अजून वापरला, आपला असंच शर्ती.
नाही, शर्यतीसाठीच खास तयार करताय.
हां, खास शेतीसाठी तयार.
बर बर, काय सांगाल कुठल्या जातीचा आहे आणि याच्या शरीर शरीरयष्टीबद्दल काय सांगाल?
ते मला कोसा खिलारमध्ये बैल येतोय, कोसा खिलारमध्ये येतोय.
बर, कोसा खिलार आहे. बर, चाल वगैरे कशी आहे बैलाची?
चावल पाऊंड फुल आहे आणि पळाय पण चांगला आहे.
बर बर, दाताला वगैरे
दाताला आत्ता दुसरा झाला आहे.
दुसरा झाला आहे.
हां, आणि दुसऱ्यातच चालू केला आहे.
बर बर, चालू केला आहे.
हां,
बर बर, आतापर्यंत किती शर्यतीमध्ये पहिला आलाय?
पहिला नाही, पहिल्याच पट्ट्यावर सोडलेला पहिल्यांदा, तिथे दोनला झाला आहे.
दोनला झाला.
हां, दोनला झाला, अजून पहिला झाला नाही, दोन तीन दोन तीनच होतोय.
बर बर, हां हां, असं कधी झालं का गेला आणि तिथं काय नंबरात आला नाही अशा वेळी झालं?
असा एका ठिकाणी झाले, कांचनपूर पट्ट्यावर झाले.
बर बर, त्यावेळी तुमची मानसिकता कशी असते? बैल तर तयार केलेला असते पण हारला बैल.
नाही, साईडचा बैलच पुरला नव्हता बैलाला, म्हणजे न बघ बैल बघता पैरी केलं तर आणि ते साईडचा बैल पुरला नसल्यामुळं हे केला.
अच्छा, हम्म बर, आता दोन्ही गाडीला तुमचीच बैल असं वापरत नाही का?
हा हा, आता ही घरचीच आहे, घरचीच जोडणं आहे आता.
घरचीच आहे. बर बर, मग दोन्हीलाही आता प्रॅक्टिस चालू ठेवलाय?
हो होय, ते जरा प्रॅक्टिसमध्ये कमी आहे, पण आता घ्यायचं आहे ते बिन.
हां हां, बर बर, बैलगाडी शर्यतीमुळे तुमच्या जीवनात काय बदल झालेत का?
नाही, आपला छंद लागला आहे मनाला पहिल्यापासून, घर घरात पहिल्यापासून नाद असल्यामुळं
छंदला. बर, हां हां, खिलार बैलांची परंपरा किती वर्षाची आहे?
किती ती आजोबांपासून चालू झालेली.
आजोबापासून आहे.
होय.
बर बर, बाकी शेती वगैरे बैलांनीच करताय?
नाही, शेती बैलांना नाही, तेवढीच थोडी मापात शेती बैलाकडं करतो, नाही तर असं ट्रॅक्टरनंच.
बर बर बर, बैल जोडी बनवताना असं काय विचार करताय की बाबा ही जोडी योग्य वाटतंय किंवा ठरवताय कसं जोडी?
ठरवलं नव्हता, घेतलेला, पण प पळायला लागला चांगला, मग म्हणलं याला पळूयाच.
पळूयास.
हां, असं झालं. असा ब फक्त नाद म्हणून घेतलेला यात्रेलाही, पण प चांगला पळाल्यामुळे ठेवलाच.
बर बर, हम्म अच्छा, शर्यती दरम्यान काय अडचणी वगैरे येतात का? म्हणजे आता
अडचणी येतात, गाडी आडवी पडती, टू व्हीलर गाडी अडकती, डा गाडीवान पडतो, अशा बऱ्याच अडचणी येतात.
बर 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 बर, हम्म हम्म.
पण तरी विजू तासगाव आहे.
अच्छा, या गाडीला आज गाडीवान कोण आहे? बर बर, असं झालंय का म्हणजे ब- बैलाकडे फक्त प्राणी म्हणून बघताय का अजून काय तुम्ही?
नाही, आपला घरातला सदस्य असला असल्यावानी बघतो त्याला.
वा वा, बर
त्याला आम्ही स्वतःला कमी जपतोय पण त्याला जास्त जपतोय असं आहे.
बर बर पहिल्यांदा ह्यो घरचाच बैल आहे, घरच्या गाईचा आहे का विकत आणला?
नाही नाही, विकत आणलाय.
पहिल्यांदा आणला त्यावेळची आठवणी काय आहे बैलाबद्दल?
पहिला आणला तेव्हा टेम्पोतून उतरल्यावर मारलेली यानं.
बर
हे पहिली आमची आठवण आहे आणल्या आणल्या.
बर बर
म्हणजे कसं जरा ब तोटही लावलेलं लोकांनी, त्यामुळे त्याला भुजून भुजल्यामुळे मारलं त्यानं, असं झालं.
हां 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 बुजला. बर बर अशी कधी वेळ आल्या का बाबा हा बैल आपल्याकडे आला आणि दावणीला आजारी पडला, त्यावेळी तुमचं मनाला कसं वाटतंय?
असं म्हणजे कधी बरा होतोय कधी पळतोय पुन्हा हे असं वाटतंयच की.
हां बर बर आता हे बैलगाडीमध्ये छकडा गाडी असं वलडून यायचं नाही म्हणतात, काय कारण?
ते प प पहिली माणसं म्हणते ती वलडाई नसते, आम्ही पण आता नवीन आहे, आम्ही पण वलडत नाही.
वळडाय वलडत नाही म्हणजे फिरूनच यायचं.
हां, फिरूनच यायचं असं.
अच्छा, या बैलांचं आणि तुमचं नातं जर सांगायचं झालं तर एका वाक्यात काय सांगाल?
एका वाजता जीवा पलीकडचं नातं आहे, जीवा पलीकडचं नातं.
जीवापलीकडे. वा वा वा. तुम्हाला या बैलाबद्दल लोक स्तुती करतात किंवा कधी निंदा होते, अशा वेळी तुम्ही कशा त्याबद्दल त्याकडे बघताना कसं
त्याकडे लक्ष देत नाही. आता बोलणारी बोलते ती लय लक्ष द्याय नाही, आपण आपल्या मार्गाने जायचं एवढंच आपलं आहे.
बरं. काही जण खूप स्तुती पण करतात, चांगला आहे असं म्हणतात.
होय होय, करते ते चांगली चांगले म्हणते ती, काय काय जण काय काय जण म्हणते काय बैल आहे, काय होत नाही, कशाला नेत आहे, पण ते तिकडे लक्ष देत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बर
जे चांगली बोलते तिकडे जरा लक्ष देतोय असं आहे.
बर बर पुढच्या पिढीसाठी काय आव्हान कराल मग?
पुढच्या पिढीसाठी काय क्षेत्रात पडलेलं चांगलंच आहे पण मापात.
हां बर बर बरं, बैलगाडी शर्यतीमध्ये काही सुधारणा अजून अपेक्षित आहेत का?
अपेक्षित आहेत की असे टू व्हीलर लावली नाही पाहिजे मागं, पुन्हा असं बॅटरी केली नाही पाहिजे जास्त करून, बैलाला त्रास दिला नाही पाहिजे.
हां बर
बॅटरीमुळं जास्त करंट नंबरात होईना तर गाडीवर जास्त प्रमाणात करंट लावते ती, तसं करंट ही लावलं नाही पाहिजे.
बर बर हम्म, हम्म, म्हणजे बैलांचा छळ पण होता का मला?
हां, टू व्हीलर पाशे घातली नाही पाहिजे.
बर, आता मला सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये पट्टा पद्धत आहे, घाट पद्धत आणि छकडा पद्धत, भारी कुठले वाटते?
हा, आम्ही ह्या क्षेत्रात असल्यामुळे आम्हाला हीच छकडाचं पद्धत भारी वाटते.
छकडा पद्धत भारी वाटते. समजा बैल जर बोलू शकत असता तर तुमच्याबद्दल बैल काय बोलू शकले असते?
काय बसला असता लय जास्त करून प पळवाय नेऊ नका, जास्त ताप देऊ नका, असा करंट लावू नका असं बोलला असतं.
बर बर हम्म, हम्म. ओके, धन्यवाद. या ठिकाणी खूप छान असं संवाद या शेतकरी मित्रांना आपल्याला दिलेला आहे. चला आता अशाच पद्धतीचे अपडेट आपण कुठ कुमठे या यात्रेतील बघणार आहोत. चला दादा, कुठलं गाव आपला परिचय?
तासगाव.
तासगावचा आहे. किती वर्षापासून शर्यतीचा नाद आहे?
तासगाव. लहानपणापासून शर्यतीत नाद.
बरं, आता इथं काय बैलगाडा मालक म्हणून आला आहे का गाडीवान म्हणून आलाय?
नाही, मालक म्हणून आलो.
मालक म्हणून आलाय.
मालक.
बैलजोडी आपलीच आहे.
बैलजोडी आपली.
बरं, कुठल्या जातीचे बैल आहेत?
ही खिलारी जातीची बैल आहेत.
खिलारमध्ये आहेत.
हां.
बरं, आपले घरचीच बैल आहेत का विकत आणून तयार केला आहे?
हां, घर नाही, बारके असताना विकत आणून तयार केलेले आहेत.
बरं बरं पहिल्यांदा ज्यावेळी ही बैल विकत घेतला त्यावेळी काय याच्या आठवणी सांगाल का, कशी होती बैल ही?
हां. आठवण म्हणजे लहान होती तेव्हा बारकी होती, गाडीत झोपाय दमवत होती, इकडे तिकडे वडातडी करून शिकवून कष्ट घेऊन तयार केलेत.
बर बर हं. तयार केल्यात.
हां.
बर, आता सध्या रोज प्रॅक्टिस असते कसं काय?
नाही, रोज अवताला मेहनतीला फिरवा फिरवीला इकडे तिकडे करून मैदान कवा आता चार दिवसातनं पाच दिवसातनं एकदा मैदान करतोय त्याचं.
बर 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 किती महिन्याची बैल आहेत?
आता ह्यो आहे दोन वर्षाचा कोण आणि तो एक आहे पंधरा सोळा महिन्याचा.
बर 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 कसे आहेत चाल बैलांची?
बैल चांगले आहेत, एक नंबरमध्ये आहेत, एक नंबर आहे.
चांगले आहेत, एक नंबर आहेत. बर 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 आतापर्यंत या बैलांचा रेकॉर्ड वगैरे कसं आहे काय?
रेकॉर्ड म्हणजे आता नवतरच आहेत, आता नवीन नवीनच चालू केल्यात, दोन चार दोन चार फाट्या झालेत.
बर झालं.
हां, म्हणजे काही एवढे ना हे नाहीत, आता नवीन आहेत, नवीनमध्येच आहेत.
बर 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 बैलगाडा शर्यत आता नवी पिढी यात उतरते, यात काय अडचणी आहेत का बैलगाडी शर्यत?
काय अडचण नाही, जर नाद जर केला तर व्यवस्थितपणे चांगल्या रीतीने केला तर काय सुद्धा अडचण नाही.
काय सुद्धा नाही.
कामधंदा करून बैलगाडी केलं तर एक नंबर नाद आहे.
हम्म हम्म
दुसरा नाद करण्यापेक्षा ह्यो नाद लई चांगला आहे, लई चांगला आहे.
लय चांगला. बर बर बैलगाड्याची परंपरा किती वर्षापासून आपल्याकडे?
आपल्याकडनं आमच्या आज्यापासून परंपरा आहे बैल पळवायची, बैल पळवायची.
बैल पळवायचा आहे. बर बर दादा कुठलं गाव?
सिद्धेवाडी रोपवाटिका, हायटेक रोपवाटिका, बापू वाघमोडे.
सिद्धेवाडी. बर. अच्छा अच्छा, नर्सरीवाल्यांची बैल आहेत.
हां हां, नर्सरीवाले.
बर, आता नर्सरीबरोबर या बैलांचा नाद कधीपासून आहे तुम्हाला?
लय दिवस झाला.
लय दिवस झालं.
होय.
बर, किती वर्षाची परंपरा आहे बैलजोडीला, बैलगाडीला?
होय, लय नाही, आता चार पाच वर्ष चालू आहे.
चार पाच वर्षात.
होय होय.
पूर्वी बैल होती का घरची काय? बर बर आता रेकॉर्ड काय सांगाल ह्या बैलाबद्दल, शर्यतीबद्दल काय सांगाल?
रेकॉर्ड काय, घेतल्यापासून बैल नंबरातच आहे सारखा.
नम्रातच आहे.
होय.
बर, बैलांची नाव काय काय?
त्याचं बाली छाब्या, त्याचा चिंचणी शेट बटलरचं आहे.
हां बर बर त्याची तालीम कशी काय, रोज असते का कसं काय?
हा. नाही, असं वेळ अधूनमधून.
अधूनमधून तालीम देताय. बरं, शर्यतीबरोबर काय आपण ह्याला झुपताय का आपण?
अवताल झोपते की.
अवताल झुपताय, शेती कामाला वापरताय.
होय होय, शेती कामाला पण वापरते.
बर बर आजच्या इथल्या शर्यतीबद्दल काय सांगाल, इथल्या कुमट्याबद्दल?
होय.
कुमट्याचं मैदान कसं असतंय?
तुमच्या आम्ही पहिल्यांदाच आलो तिथं मैदानाला.
बर. पहिल्यांदा ही बैल जोडी ज्यावेळी आणला त्यावेळेची आठवणी काय सांगाल, कशी होती बैल पहिल्यांदा आणल्या आणल्या?
हां. आठवण काय, हे लय बुजार होतं.
बर.
होय.
हां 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 तयार करायला लय मेहनत लागली का?
लय मेहनत लागली त्याला. बुजार म्हणजे काय सांगायचं काम नाही.
सध्या याची तयारी म्हणून कसं करून घेताय, काय काय करताय याला?
तयारी गाडीला फिरवतोय, अवताला आणतोय.
बर.
होय.
आणि खाण्यापिण्याबद्दल काय विशेष अशी काळजी?
आणि असते रोजचं. होय.
बर, कसा असतो खुराक बैलगाडीची?
सकाळी दूध असते, संध्याकाळी भरडा असते.
बरडा असतंय.
होय.
त्या बैलाकडे तुम्ही फक्त एक प्राणी म्हणून बघता का अजून काय?
हे नाही, जीव आहे आपला जीव. <laughs> होय.
जीव आहे. बर,
बैलाला लय सांभाळ, पोराला सांभाळत नाही तेवढं सांभाळतोय बैलाला.
तेवढं सांभाळताय.
होय.
बर बर नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. चिंचणी, तासगाव चिंचणी.
तासगाव चिंचणी.
हं.
किती वर्षापासून बैलगाडीचा नाद आहे?
हं, कमीत कमी बारा वर्षे झाली.
बारा वर्ष झाली.
हं.
बर, मध्यंतरी बैलगाडा शर्यतीला बंदी आली होती, त्या काळात तुमच्या तुम्ही त्यावेळी कसं स्वतःला हे केलं बा, आपलं आवडणारं एक क्षेत्र बंद झालं?
बंद झालं नव्हतंच आपण, म्हणजे ते जोपासलं, म्हणजे फक्त ब तालीम घ्यायचं हे करायची चालू ठेवलं.
हां
बैल काय मी मोडली नव्हती.
बर वा.
त्या काळातच माझी बैल वाढली. पहिली दोन बैल होती, बंदच्या काळात मी तेरा बैल केली.
हम्म, बर,
कारण लोक बंद म्हणल्यावर सगळे लोक विकायला लागले.
विकायला लागले. हां हां
पण म्हटलं ही जगवायला पाहिजे म्हणून मी तेरा तेरा म्हणजे मी तेरा पाळी तर दुसरा कोणता आणि सात तर पाळेल असं या उद्देशानं मी बैल त्यावेळेलाच वाढवली.
हां, बरोबर बरोबर. बरं, म्हणजे बैलगाडा फक्त बंद होता पण तुमच्याकडे मात्र चालूच ठेवला तुम्ही.
बंद चालू ठेवला होता. होय, व्यायाम व्यायाम हे असं चालू असायचं, तालीम असायची.
बरं, काय सांगाल? तालीम असते. बरं, खिल्लार बैलाबद्दल काय सांगाल? आपला भाग म्हणले खिल्लार बैलांचं प्रसिद्ध आहे,
खिलार बैल जरा पळायला जरा चांगले असतात.
चांगलं आहे.
हां, त्यांचं जरा हृदयच जरा हे असते, स्ट्रॉंग असते,
बरं बरं, अच्छा. मला सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये बैलगाड्यामध्ये बैलगाडा घाट पद्धत, त्यानंतर पट्टा पद्धत आणि हे चकडा पद्धत अशी वेगवेगळ्या पद्धतीने बैल पळवतात.
बैल पळवते. होय, मला हेच बरं वाटतं जरा छकडा बरं.
कुठलं वाटतं तुम्हाला सगळ्यात भारी? छकडा भारी वाटते.
हां, हेच
बरं बरं. बैलांसाठी आता तुमच्याकडे एवढी बैलजोडी आहे तर कशी तयारी कशी असते त्यांची?
बरं. त्यांची तयारी काय लहानपणापासूनच, म्हणजे आदत दात लावायच्या अगोदरपासून बैलाला मी ते खाद्य दिलेलं असतं, व्यायाम दिलेला असतो.
आदत बैला पण. हम्म हम्म हम्म. हां हां. अशी एखादी बैलजोडी आहे का नवीन आणला आणि आणल्यानंतर एक भन्नाट आठवण कायमस्वरूपी राहिली तुमच्याकडे?
आहेत बैल जोडे आता, आता आहेत माझ्याकडे बैल बैल छब्या म्हणून, चिंचणी शेठ छब्या,
हां हां. छब्या, चिंचणी शेठ छब्या.
गाजलेलाच बैल आहे, अजून आहे माझ्याकडे तो.
बर बर. हम्म, त्या बैलाचं काय रेकॉर्ड रेकॉर्ड काय?
मरेपर्यंत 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 सांभाळायचं.
बर. हां हां.
ते बैल काय गाजलेलाच बैल होता, कुठं जाईल तिथं नंबरच करत होता.
नंबरातच.
होय, पाच लाखाची, सहा लाखाची, दहा लाखाची असे त्यानं बक्षीस मारलेले आहेत.
बर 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 बर. आणि आता सध्या आपल्या दावणीला आहे, सध्या काय तालीम वगैरे चालू आहे का बंद आहे?
आहे व्यायाम म्हणून आपलं घेतो त्याचं, पण आता ते सुटाक झाला आहे.
बर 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 बर. किती वय झालं बैल असते?
त्याचं बैल आता सतरा वर्ष वय आहे त्याचं.
सतरा वर्ष. मग काय सांगाल बैलाचं आणि तुमचं एका वाक्यात नातं काय सांगाल?
हां, मुलापेक्षा बै बैल आपण जवळ मानतो, मुलापेक्षा
मुलापेक्षा टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी, मुलापेक्षा जास्त प्रिय बैल.
बैल
बर. आता ही बैल आता शर्यतीसाठी तर तुम्ही वापरताय, शेतीसाठी पण वापरताय कसं काय?
वापरतो शेतीसाठी, म्हणजे व्यायामासाठी, त्यांच्या व्यायामा व्यायामासाठी.
हां, त्यांचा व्यायाम ट्रॅक्टरच असतंय.
शेतीसाठी ट्रॅक्टरच असते, पण त्यांच्या व्यायामासाठी म्हणून शेतीत त्यांना राबवतो.
बर. आता मला सांगा, तुम्ही जाणते मंडळी आहात, आता नवीन पिढीसुद्धा याकडे उतरते, या क्षेत्रात उतरताना काय काळजी घ्यायला पाहिजे, आव्हानं काय आहेत का, येणाऱ्या नव्या पिढीसाठी काय सांगाल तुम्ही?
नव्या पिढीसाठी बैलावर प्रेम केलं पाहिजे, बैला संग बैल व्हायला पाहिजे.
बर,
ज्याला ते जमतंय त्यानंच त्यात उतरायचं नाही, उतरायचं नाही.
उतरायचं नाही. बर. अशा राऊंडला किंवा स्पर्धेला येतं त्यावेळी काही अडचणी असतात का?
अडचणी असतात, अडचणी भरपूर असतात, त्याला तोंड दिलंच ला द्यायला द्यायलाच लागतं, द्यायलाच लागतं.
तोंड द्यायला द्यायलाच पाहिजे. बर बर. हा नाद केलाच पाहिजे, कसं वाटतं?
नाद केला, आता दुसरा नाद आता उरलाच नाही, आता हेच नाद एवढा उरलाय उरला.
बर, तोच नाद एवढा उरला. बरं, आणखी एक गोष्ट, या छकडा गाड्या ज्यावेळी झोप ठेवलेलं असतात त्यावेळी ते वलडायचं नसतं, काय कारण आहे?
हे आपले हे जी म्हणजे समज समज म्हणा किंवा संपर्क सुचिरभूत असलं पाहिजे.
हां. बर.
मग सुचिरभूत माणसानं त्याला हात लावला पाहिजे.
अच्छा.
कुठल्या बी म्हणजे माणूस कोण मटण खायला आलेला असतोय आणि काय करून आलेला असतोय, त्याचा स्पर्श त्याला नको, एवढंच त्याचं कारण आहे.
हां. हम्म. वा. बर बर
सुचिरभूत असला पाहिजे, सुचिरभूत असणाऱ्यानं त्याला हात लावायचा.
बर बर बर. बैल तुमच्या दारात आले, ज्यावेळी तुम्ही बैल राऊंडसाठी पळवायला लागला त्यावेळी तुमच्या जीवनात बदल काय झाला?
जीवनात बदल काय हे बैल पळवलं तर जरा मनाला आनंद वाटतोय आणि मनाला आनंद वाटणं म्हणजेच आयुष्य वाढणं असा असं मी समजतोय.
आनंद वाटतंय. बरोबर. अगं काय सांगाल एखाद्या आठवण बैला संदर्भात?
बैला संदर्भात आठवणच काय म्हणजे आता बैलावर इतकं जीवापाड प्रेम केलेला असतो. एक माणूस घरातला मेला तर मी इतका रडणार नाही इतका ती बैल मेल्यावर मी रडत होतो.
हम्म. बर बर म्हणजे एक बैल आपल्याकडे दगावलाय, काय नेमकं काय कारण काय झालं?
दगावला. त्याला ती गाडीच्या साठ्यात मोठी गाडी होती आणि खोंड होता बारका बारका म्हणजे आदतला पळणारा खोंड होता आणि त्यानं ती गाडीत वैरण होती आणि त्यानं त्या डांबामधनं तोंड आत घातलं आणि शिंगा आत गेली आणि ती काढायला त्यानं प्रयत्न केला रात्रीचं आणि रात्रीचं आम्ही बघितलं नाही आणि पुन्हा पहाटे उठून बघायला लागलो तर ते लोंबकळायला लागला होता बैल.
हां हां बर. हम्म हम्म हम्म. मग अरे बाप. बर बर.
मग उठवायचा प्रयत्न केला पण ती मी एकटाच होतो त्यामुळे ते काय ते उचललं नाही, गाडी बी उचलली नाही, मोठी गाडी होती त्यात ते दगावला बैल.
अरे बापरे. बर बर. अरे बाप.
त्यावेळेला मग जरा लोळायला लागलो, रडायला लागलो. मग ते लोकांना सगळ्यांनी वाटलं आमची आई त्यावेळेला म्हातारी होती, लोकांना बऱ्याच लोकांना असंच वाटलं की आमची आईच दगावली.
बर. हम्म हम्म. हा.
पण त्यानंतर आई आमची वीस वर्ष होती.
अरे बाप. बर. म्हणजे बैलावरती एखाद्या माणसापेक्षा अतिप्रेम तुम्ही बैलावरती केलेला आहे.
हां केलेलं होय.
दादा कुठलं गाव?
हजारवाडी.
हजारवाडी. बर. किती वर्षापासून बैलगाडीचं नाद आहे?
नादा दहा वर्ष झालं.
दहा वर्ष झालं.
दहा वर्ष
बर. ही बैल नवीन आहेत का पळतात?
नवीन आहेत, नवीन पळतेत पळतेत पळते.
नवीन आहेत, पळतात. कशी असते याची तालीम?
तालीम रानात वगैरे किंवा मैदानालाच तालीम, मैदानात मेहनत वगैरे रानातच.
मैदानालाच तालीम. बर. बाकी असं राऊंडला वगैरे नेताय का कधी?
नेतोय नेतोय नेतोय.
नेताय. बर. बैलांचे नाव काय काय आहेत?
याचं गजा आहे, हजारवाडी किंग गजा.
गजा. बर.
तो जतचा बैल मुरकी बाईजा.
मुरकी बैजा आणि हजारवाडीचा किंग किंग बाय गजा.
हां, किंग गजा. हां,
बर. नाव छान आहेत की. बरं मला सांगा, आपण बैलगाडी शर्यतीत भाग कधीपासून घेताय आता ह्या ह्या जोडीला घेऊन?
ह्या जोडीला घेऊन पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे, आदतपासून आहे.
पहिल्यांदा. हां,
बर. या स्पर्धेसाठी तयारी म्हणून अजून काय काय विशेष केला काय आजच्या या स्पर्धेसाठी?
काय चार दिवस झालं नांगरी वगैरे फिरवा फिरवी, धुणं पाणी इकडे तिकडे सगळ्या गोष्टी चालूच असतात त्यांच्या.
बर बर. हं. चालूच आहेत. बर बर.
कालपासून उपास ठेवणं, मेहनत घेणं, गरम पाण्यानं धुणं, हेच.
हं, हं, हं. चालू आहे.
विशेष काळजी म्हणजे त्यासनी फिरवा फिरवी करावी लागते.
बर.
मैदान झालं की दुसऱ्या दिवशी लगेच आवत घालावं लागतंय.
हं, हं, हं.
आवत घातली की त्यांनी काय दुखापत कुठं काय झालं ते बघून औषध पाणी इकडे तिकडे ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात.
बर. शर्य शर्यतीसाठी तुम्ही ज्यावेळी बैल घेऊन जाता, आदल्या दिवशी तुम्ही उपवास ठेवता, मग खायला अजून काही इतर वेगळ्या गोष्टी काय देता का त्याऐवजी?
नाही ना, वेगळ्या काय नाही.
काहीच नाही.
वाळा कडब्यावरती आदल्या दिवशी बैल ठेवतो,
बर बर. मग पूर्णपणे फक्त पाणी पाजून इकडं आणायचं.
पाणी पाजून आणतो.
बरं. काय सांगाल बैलांचा आणि तुमचं या नात्याबद्दल जर सांगायचं झालं तर एका वाक्यात काय सांगाल?
त्यानं आमच्या आयुष्यातला शेवट केला आहे, इच्छा पूर्ण केली त्यानं.
शेवटच. बर बर बर.
करायच्या होत्या ते इच्छा पूर्ण केल्यात आणि तो इथून पुढे करणार आणि करणारच आहे.
करणारच आहे. बरं. अजून काय ही बैल सोडून अजून बैल आहेत का वेगळी?
आहेत की आहेत घरी तीन आहेत अजून.
आहेत तीन बैल. ती सुटी शर्यतीसाठीच तयार केलाय कसं काय?
होय होय, शर्यत
शर्यतीसाठीच आहेत. बर बर. ग्राउंडला गाडीवान घेऊन बैल सोडला तर काय भावना असते बाबा? चुरस असते, भावना काय असते त्यावेळी?
चुरस असते आपल्या बैलाकडे तर कधी आत्तापर्यंत तर गाडी कमी पडलेली नाही, मागं सरलेली नाही.
बर.
दुसरी गोष्ट गाडीवानानं शानपणानं गाडी नेली की गाडी कधी खट केलेली नाही.
हां बर.
बैलाला पुढं गाडी दिसली की डोकं फिरल्यागत करतो.
बर बर
गाडी गाडी पुढे एकला कधी पाडी नसत्याला होतो.
बर बर अच्छा.
गाडी पाठीवर ठेवून कधी नेत नाही तो.
नेत नाही.
नेत.
बर बर. पुढच्या पिढीला आता सगळे तरुण पिढी आत उतरले, पण इथून पुढच्या पिढीसाठी काय सांगाल बाबा, बैलगाडी क्षेत्राकडे आलं पाहिजे का?
बैलगाडी क्षेत्राकडं आलं पाहिजे, नाद म्हणून जपला पाहिजे तो.
बर बर.
ईर्ष्या स्पर्धा म्हणून कोणी करू नये, कारण ह्या ईर्ष्या स्पर्धेत घर जळतं.
बर. बरोबर.
नाद म्हणून केला तर ते टिकेल आयुष्यभर पुढं.
वा, खूप छान संदेश. नरसिंह देवाची यात्रा कुमठे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी भव्य असं यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत भरवण्यात आल्या होत्या आणि त्यातले एक बैलजोडी आत्ता आपल्यासोबत आहे. तर पहिल्या क्रमांकाला ही बैलजोडी धावून आलेली आहे आणि आणि दुसऱ्या गटामध्ये पहिल्या क्रमांकाला ही बैलजोडी आलेली आहेत. बघूया त्यांचा आता एक जल्लोष आहे, सगळे उत्साहात आहेत. मगाशी ज्यावेळी भेटलो त्यावेळी एक एक अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेला साजेसं असं काम या बैलजोडीने केलेलं आहे. आता आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. दादा, कसं वाटतंय एकंदरीत हा ही बैलजोडी इथं अव्वल ठरलेला आहे, काय वाटतंय याबद्दल?
आज एक नंबर भारी वाटतंय आम्हाला, कारण की ह्यो बैल पळतोयच, पण पायरी यजमान ह्यो खोंड मागं राहिला होता.
हां
आमच्या शब्दाला मान देऊन दादा वगैरेने, गरिबाचा गाडीवान आहे, तिने आपल्या शब्दाला मान देऊन ह्यो बैल आणला.
बर हां हां बर हां बर बर.
ना लय जणांनी बैल मागितले, पण बैल कोण देत नव्हते, देतो की करतो की म्हणायचे.
हां
पण ह्यो बैल पळत होता, आम्ही बी मागली बैल घालून यायचा प्रयत्न केला आणि आज त्याला यश आले आणि या बैलानं आज आपलं नावच
हां हां बर बर. हां हां
हाऊस फेडली मालक,
केले, हाऊस पडली.
हाऊस हाऊस फेडली.
हाऊस फेडली मालकाची, हाऊस फेडली.
बर बर. असं कुठला कुठला टप्पा होता का असं तिथं आपण मागं पडू असं वाटत होतं का?
लय दिवसाचा हे आहे.
नाही, आज तर वाटत नव्हतं. आज पूर्ण नियोजन होतं, बैलांच्यावर पूर्ण विश्वास होता आजचा, आणि गाडी नंबर होणार याची पूर्ण गॅरंटी होती आज आपल्याला.
पूर्ण खात्री. हां बर बर बर.
आज गाडी नंबर होणार याची गॅरंटी होती.
आता हे सगळे एवढे सगळे आज मेहनत करतात सगळे मित्रमंडळी आले.
शंभर टक्के मालकापेक्षा मित्रपरिवार, जोडीदारांचं मोठं यश आहे यात.
हां हां बर
त्यांच्या आशीर्वादानं सगळं घडतं या, आणि त्यांचा आशीर्वाद ह्यो असाच मागं राहणार आपल्या.
हां हां अच्छा.
शंभर टक्के गाडी इथून पुढे चांगलीच पळणार.
चांगलीच पळणार.
आणि बैल कवा मालकाला नाराज केलेला नाही आजपर्यंत बैलानं, आणि इथून पुढे पण असाच पळणार बैल.
बर बर. अच्छा, काय वाटतं अजून सगळ्या मित्रमंडळीचा आभार माना याबद्दल काय वाटतं?
आभार, सगळ्यांचं सहकार्य आहे आपल्याला आणि असं सहकार्य राहणार आणि आपल्या बैलावर बी आणि आपल्यावर बी चांगलं प्रेम आहे कार्यकर्त्यांचं, त्यामुळे काय यश हे आपल्याला मिळतच राहणार.
हां हम्म, हम्म. अच्छा, या बैलगाडीवरती गाडीवान कोण होतं?
गाडीवान दादा वगैरे होते वशांचे, हां एक नंबर गाडीवान आहे, गरिबाचा गाडीवान आहे, काय विषय नाही.
बर बर. वशांत जत तालुका. बर.
कोणी बी फोन केला तर बैल ह्यो घेऊनच येणार आणि गाडी नंबर करून धावणार ह्यो माणूस आहे.
हम्म. अच्छा.
कारण आम्ही बघण्यात आमचा त्यांचा लय संपर्क नाही, त्यांनी मला बघितले बी नसेल, पण आपल्या एका शब्दावर त्या माणसानं बैल इथून घेऊन आलो, गाडी नंबर करून धावली आम्हाला.
हां बर. हां
मी एकच सांगितलं होतं, दादा गाडी नंबर भागात मैदान आपली आणि गाडी नंबर करावं लागते.
हां हां करावं लागतंय. बर बर. काय वाटतंय, मगाशी जरा गंभीर चेहरे होते, सगळ्या मित्रांचे गंभीर चेहरे होते, आता सगळे हसताना दिसतात, काय वाटतंय याबद्दल?
त्याने.
खूप दिवस झाला आम्हाला काय एकचा नंबर होत नव्हता. कायम आम्ही दोन तीन या नंबर, म्हणजे एक नंबरची प्रतीक्षा बघा, आज प्रतीक्षा आमची पूर्ण झाली आणि आज आमच्या बैलाने एकचा नंबर करून दाखवला, त्यामुळं आनंदित आहे.
हम्म. बर, त्याबद्दल सगळं आनंद. या निमित्तानं बऱ्याच बैलप्रेमी इथं आलेले आहेत, एक जल्लोष त्यांच्यामध्ये दिसतोय, कार्यकर्ता आहे.
नाद करतय बी करेल काय? गजा हजार गजा हजारवाडी.
हजारवाडी किंग गजा मकरंद यादव आणि जतचा मुरकी बाईजा पप्पू पडळकर जत मुरकी बाईजा.
नमस्कार मित्रांनो, मी सुनील पवार, चेन्नईमध्ये असतो आणि गावी आल्यानंतर अशाच अ, प्रत्येक मैदानावर जाण्याची इच्छा खूप असते. काही मैदानामध्ये जा घडते, काही मैदानामध्ये घडत नाही, पण आज खूप भारी वाटलं. आज घरच्या गाडीनं आपल्या एक नंबर केला, अतिशय आनंद झाला आणि धन्यवाद.